मुरूम उत्खनन प्रकरणी मुंढे बंधूंविरोधात कारवाई करा, अन्यथा बायका मुलांसह तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचा इशारा शेतकरी चंद्रकांत चेडे यांनी दिला. कॉन्ट्रॅक्टर अरुण भाऊसाहेब मुंडे आणि उदय भाऊसाहेब मुंडे या दोघांनी तालुक्यातील चेडे चांदगाव येथे अनधिकृतपणे गट नंबर अठ्ठावीस मधून दमदाटी करून जेसीबी आणि वाहनांच्या सहाय्याने मुरूम चोरून नेलाय. या संदर्भात शेवगाव तालुक्यातील चेडे चांदगाव येथील शेतकरी चंद्रकांत सखाराम चेडे आणि त्यांच्या बंधूंनी दिनांक पाच आणि एकवीस सप्टेंबर तसेच तीन नोव्हेंबरला तहसीलदार यांना तक्रार अर्ज दिला होता. मात्र कुठलीही कारवाई अद्यापपर्यंत झालेली नाही. या मुरूम उत्खननामुळे शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे मुंडे बंधूंविरोधात कारवाई न झाल्यास अकरा डिसेंबरपासून तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा चंद्रकांत चेडे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
चंद्रकांत सखाराम चेडे, शिवाजी रंगनाथ चेडे, परमेश्वर भगवान चेडे, प्रभाकर रामभाऊ चेडे, अरुण मुंडे, उदय मुंडे याने मुरुम माझ्या शेतातला चोरून नेलेला आहे गट नंबर अठ्ठावीसमधला. तर आड आडण्याचा प्रयत्न केला तर मला तिने जीवे मारण्याची धमकी दिली. माझ्या सगळं ब- पिकाचं नुकसान केलेलं आहे. आणि शेवगाव तालुका, जिल्हा ahmednagar, चेडे चांदगाव मधील गट नंबर अठ्ठावीसमधला. आणि वरून बरं मी अर्ज दिला तर मला धमकी दिली का तू अर्ज मागे घेण्यात मी तुला जीवे मारण्याची जीव जीवेच मारून टाकीन. मी भाजपचा जिल्हा अध्यक्ष आहे, माझे पालकमंत्री आहे, भाजपचे माझे गृहमंत्री आहे, तर तुझ्याच्याने माझं काहीच वाकडं होणार नाही. ही अशी धमकी दिली. सरकारला माझी एकच विनंती हात जोडून, तर गरिबाला न्याय द्यावा. माझं सगळं जमिनीचं सगळं उत्खनन केलेलं आहे, माझं सगळं नुकसान झालेलं आहे. तर माझी विनंती सरकारला का माझी मला भरपाई द्यावी. माझे गुन्हे ते घेत नाही आहेत पोलीस यंत्र पोलीस स्टेशनला तिने पी एस I ते, तर हे दबावाच्या पोटी मला गरिबाला अन्याय होतो माझ्यावर. त्याची विनंती करून सरकारला माझी विनंती का आम्हाला यांनी न्याय द्यावा याचा.